ओम नमः शिवाय. तर मीन राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कसं असेल? हे वर्ष आहे अंतर्मुख होण्याचं, आत डोकावून पाहण्याचं आणि यातूनच आध्यात्मिक प्रगती साधण्याचं. आत्मपरीक्षण, दैवी कृपा आणि एक प्रकारची आंतरिक शांती याचा अनुभव तुम्हाला या वर्षात नक्कीच येईल. आणि हो, तुमचा जो मूळचा संवेदनशील आणि करुणामय स्वभाव आहे ना, तोच या प्रवासात तुमचा सर्वात मोठा सोती, तुमचा मार्गदर्शक ठरणार आहे. आता या वर्षाची जी मुख्य ग्रहस्थिती आहे ती म्हणजे शनीच्या साडेसातीचा प्रभाव. हे लक्षात घ्या की आपण सध्या साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यातून म्हणजे मधल्या टप्प्यातून जात आहात. हा काळ खरं तर शिस्त, संयम आणि जे वास्तव आहे त्याला सामोरं जाण्याची एक संधी देतो. शनीचा प्रभाव काय करतो? तो आपल्याला आयुष्यातल्या ज्या व्यर्थ गोष्टी आहेत, ज्या गरजेच्या नाहीत, त्यांच्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करतो. आणि यामुळेच हो, कधीकधी मानसिक दबाव जाणू शकतो, उगाचची धावपळ किंवा खर्चावर नियंत्रण ठेवावं लागतं. पण याला अस्थिरता समजू नका. शनी आपल्याला एक प्रकारची शिस्त आणि वास्तवाची जाणीव करून देतोय, जेणेकरून आपण आतून अधिक मजबूत बनू. पण एक चांगली गोष्ट आहे, जिथे शनी शिस्त लावतो तिथेच गुरुग्रह ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतो. आणि या वर्षी ना गुरुग्रहाची एक विशेष कृपा आपल्यावर राहील, जी एक दिव्य संतुलन साधेल. हे समजून घ्या की गुरु शनीच्या कठोरतेला कमी नाही करणार, तर त्या कठोरतेला सामोरं जाण्यासाठी जे ज्ञान आणि विवेक लागतो तो दे. या वर्षात एक तारीख खूप महत्वाची आहे, ती लक्षात ठेवा, दोन जून. बरा, दोन जूनच्या आधी गुरु चतुर्थ भावात आहे, त्यामुळं कौटुंबिक सुख आणि प्रॉपर्टीसाठी काळ चांगला आहे. पण दोन जून नंतर खरा बदल आहे. गुरु आपल्या उच्च राशीत प्रवेश करतोय आणि हा एक असा विशेष योग आहे जो साधारणपणे बारा वर्षांनी येतो. यामुळं काय होईल तर गुरुची पूर्ण सकारात्मक दृष्टी थेट तुमच्या राशीवर राहील आणि ही दृष्टी तुमच्या आंतरिक विकासाला एक मोठी चालना देईल. तर आता हे दोन मोठे ग्रह आहेत, शनी आणि गुरु. यांच्या प्रभावामुळे आयुष्याच्या वेगवेगळ्या क्षेत्रांवर संमिश्र परिणाम दिसणार आहेत. चला तर मग बघूया की तुमच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्यावर याचा नेमका कसा प्रभाव पडेल. प्रोफेशनल लाईफबद्दल बोलायचं झालं तर गुरुग्रहाच्या कृपेमुळे कला, संगीत, लिखाण किंवा अध्यात्म यांसारख्या क्रिएटिव्ह क्षेत्रांमध्ये प्रगतीची चांगली संधी मिळेल. त्याचवेळी शनी तुम्हाला जमिनीवर ठेवेल, वास्तवाचं भान देईल, ज्यामुळे तुमच्या कामात एक प्रकारची स्पष्टता आणि समर्पण येईल. या वर्षाच्या खास टिप्ससाठी व्हिडिओ पूर्ण पहा. थोडक्यात सांगायचं तर हे वर्ष म्हणजे शनी आणि गुरु यांच्यातला एक सुंदर बॅलन्स आहे. एका बाजूला शनी शिस्त आणि मेहनतीची अपेक्षा ठेवेल, तर दुसऱ्या बाजूला गुरु ज्ञान, विकास आणि नवीन संधींचे दरवाजे उघडे करेल. आता नात्यांबद्दल बोलूया.
तुमचा स्वभाव मुळातच खूप भावनिक आहे, पण आता या स्वभावाला शनीच्या संयमाची जोड देणं खूप गरजेचं आहे. लक्षात ठेवा, कोणताही निर्णय घाई गडबडीत किंवा फक्त भावनेच्या भरात घेऊ नका. जे निर्णय विचारपूर्वक आणि शांतपणे घेतले जातील, तेच नात्यांमध्ये स्थिरता टिकवतील. या काळात स्वतःच्या इमोशनल हेल्थची काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरं, मग या सगळ्या ग्रहस्थितीचा चांगला फायदा घेण्यासाठी आणि आतून एक बॅलन्स साधण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे उपाय आणि साधना. ही साधनाच तुमच्या आत एक आंतरिक शक्ती निर्माण करेल.
रोजच्या साधनेमध्ये काय करायचं? तर सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करा, यामुळे आत्मविश्वास वाढतो. त्याचबरोबर शनीच्या प्रभावाला बॅलन्स करण्यासाठी रोज हनुमान चालिसेचं पठण करा, याने मानसिक शक्ती आणि धैर्य मिळतं. आता गुरुग्रहाची कृपा मिळवण्यासाठी प्रत्येक गुरुवारी व्रत किंवा उपवास करणं फायद्याचं ठरू शकतं. आठवड्यातून एकदा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करा. आणि हो, गरजूंना अन्नदान किंवा ज्ञानाचं प्रतीक म्हणून पुस्तकं दान केले तर गुरुची सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढेल.
मानसिक शांती आणि इमोशनल बॅलन्ससाठी ध्यान आणि योग खूपच उपयोगी ठरतील. विशेषतः ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमहा हा जो गुरुमंत्र आहे, याचा जप केल्याने आतून एक स्थिरता मिळते. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, या वर्षाचा प्रवास बाहेरचा नाहीये, तो आतला आहे. त्यामुळे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला सगळ्यात जास्त प्राधान्य द्या.
यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.